ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
श्रमिक विकास संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी मिळून माझ्या विरोधात मला बदनाम करण्यासाठी काही नर्सिंगचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर फसवणुकीचा आरोप केला आहे. हा सपशेल खोटा आहे, अशी माहिती पूनम पारेख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
माझ्या इथे आले होते पत्रकार परिषदेमध्ये. माझ्या विरोधात अ, त्यांनी बरेचसे काही गोष्टी बोलून गेले की आमचं ऍडमिशन झालेलं नाहीये आणि हे सगळी फसवणूक ह्या मॅडमनी केलेली आहे. आणि अन्यथा त्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालेलं असताना, त्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट इयरची एक्झाम दिली असताना, त्यांचे रिझल्ट देखील आला असताना विनाकारण माझ्यावर आरोप करून अ, माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि अ, पोलीस चौकीला वगैरे मला घेऊन देण्यात जाण्यात आलं. म, त्यानंतर प्रेस केली. प्रेस केल्यानंतर हे सगळ्या गोष्टी अ, अ, चॅनलच्या मार्फत बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टी कळाल्या. कळाल्या म्हणून ते मी जिथं जॉब करत होते तिथं पण ती गोष्ट कळाली आणि मला नोकरीवरनं काढून टाकण्यात आलं ह्याच्यामुळं. मग आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, आता जे काही विद्यार्थ्यांचे मी ऍडमिशन केलेले आहे, स्टार्टिंगला मी फक्त अ, पार्थ मेडिकल ॲडवायझर कन्सल्टन्सी मी स्वतःची ओपन केलेली होती. त्या कन्सल्टन्सीच्या मार्फत मी एक पंधरा वीस विद्यार्थ्यांचे ऍडमिशन केलेली आहे. त्याचा पुरावा माझ्याकडे आहे. हे कॉलेजचं ऑथॉरिटी लेटर आहे मला, ज्या कॉलेजनी मला दिले, बेथल कॉलेज म्हणून आहे, त्याचं ऑथॉरिटी लेटर ऑलरेडी माझ्याकडे आहे. या अ, द्वारे मी पंधरा ते वीस विद्यार्थ्यांचे ऍडमिशन केले असताना ते विद्यार्थी पास वगैरे झाले, first year second year pass झाले असताना ओळखीच्या मार्फत ना बरेचसे विद्यार्थी माझ्याकडे येऊन कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. माझ्या घरी आले की मॅडम आमचं पण ऍडमिशन करून द्या, अन्यथा आम्ही जॉब करतोय तर आम्हाला वेळ नसतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करून अं, जी काय प्रोसिजर असेल त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करून आमचं ऍडमिशन करून द्या म्हणून आम्हाला विनंती केली त्या लोकांनी. विनंती केल्यानंतर मी त्यांना त्यांच्या सगळ्या ऍडमिशनचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन कॉलेजला सबमिट केले. सबमिट केल्यानंतर तिथं त्यांची ऍडमिशनची प्रोसिजर झाली. प्रोसिजर झाल्यानंतर त्यांचं हॉल तिकीट देण्यात आलं. हे विद्यार्थ्यांचे माझ्याकडे हॉल तिकीट आहे, हे विद्यार्थ्यांकडे पण आहेत, ह्याची कॉपी माझ्याकडे पण आहे आणि ह्याची कॉपी कॉलेजमध्ये पण आहे. हा जो वरचा नंबर असतो, आता हा twenty D N three eight seven double three हा नंबर युनिव्हर्सिटीमधनं येतो नंबर, जेणेकरून कॉलेज संस्था इन्स्टिट्यूशनला मी जे कागदपत्र पुरवलेली आहेत ते इन्स्टिट्यूशनवाले युनिव्हर्सिटीला ऍडमिशन करतात. युनिव्हर्सिटीमधून हा त्यांचा हॉल तिकीट नंबर येतो, रजिस्ट्रेशन नंबर. हा नंबर त्यांचा लाईफ लॉंग असतो. ह्याच्यावरच पूर्ण त्यांची डिग्री कंप्लीट होते. ह्याच्यानंतर त्यांचं रजिस्ट्रेशन होतं. अन्यथा ते परत अं, कर्ना- कर्नाटकमध्ये शिक्षण घेतल्यामुळं त्यांचं परत महाराष्ट्रामध्ये पण कन्वर्ट होतं. हे एका नंबरमुळेच. ते हा नंबर ते लोक म्हणतात की हे सगळं फ्रॉड आहे, कॉलेज फ्रॉड आहे, परत हे मॅडम फ्रॉड आहेत, अन्यथा मॅडमनी आमच्याकडनं अमाऊंट घेऊन ती कॉलेजला भरलेली नाही असं त्याच्यावर माझा आरोप आहे. मी जर अमाऊंट भरली नसती तर हा हॉल तिकीट आलेले नसते. कॉलेजवाले फीज भरल्याशिवाय तर हॉल तिकीट देत नाही. या तर गोष्टी तुम्हाला पण माहित असतील पत्रकार लोकांना. जेणेकरून आपण जर कॉलेजला फीज पुरवली, वर्ष कंप्लीट झाला, फीज पुरवल्यानंतरच त्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट येतात. हॉल तिकीटानंतर त्यांना एक्झामची मान्यता मिळते. मान्यता दिल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचे पेपर घेतले जातात. त्याच्यानंतर काही एक मला वाटतं एक महिना दीड महिन्याच्या आतच त्यांचा रिझल्ट येतो. हा असा रिझल्ट ऑनलाईन येतो, पीडीएफच्या माध्यमातून हा असा रिझल्ट येतो, प्रत्येक विद्यार्थ्यांचा येतो असा रिझल्ट. तर ह्याच्यामध्ये बघा, तुम्ही बघू शकता माझ्याकडे पास झालेले विद्यार्थी पण आहेत ह्याच्यामध्ये. हा हे बघा, ही जी विद्यार्थिनी आहे twenty D N three eight double six seven, Ishwar Ishwar Katti Ishwar Katti आडनाव आहे तिचं, सीताराम ईश्वर कट्टी म्हणून आहे. ती विद्यार्थी फर्स्ट इयर पास झालेली आहे, तिचं इथं पास म्हणून रिझल्ट आहे. असे बरेचसे विद्यार्थी ह्याच्यामध्ये पास झालेले सुद्धा आहेत. एक पाच सहा विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये, अजून प्रिंट आहेत अजून भरपूर, पण आता सध्या मी एवढेच आणलेले आहेत काढून. तर ह्या लोकांचे आरोप आहेत आणि यांना जर सगळ्या गोष्टी त्यांना माहीत असताना, वारंवार मी ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना दिली असताना, माझं ऑफिस जेव्हा मी ओपन केली कन्सल्टन्सी, तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये फीस पण भरलेली नाहीये. जवळजवळ एक वीस पंचवीस विद्यार्थी आहेत ज्यांनी फीस कंप्लीट केलेली नाहीये, तर त्यांची फीस मी स्वतः जवळच्या पैशांनी पदरनी भरून हे त्यांच्या हॉल तिकीट्स मी काढून आणले कॉलेजमधून. तर हे हॉल तिकीट काढून आणले, त्यांना परीक्षेला बसण्याची मान्यता दिली, त्या विद्यार्थ्यांनी परीक्षा अटेंड केली आणि थोडंसं फायनान्शियली माझा प्रॉब्लेम झाल्यामुळे हे विद्यार्थ्यांची मी फीस भरल्यामुळं मी भाडं भरू शकले नाही. जे मी कन्सल्टन्सी ओपन केली होती ते कार्यालय मला बंद करायची पाळी आली. मी कार्यालय बंद केलं. बंद केल्यानंतर सुद्धा प्रत्येक विद्यार्थी आता जिथे तुम्हाला इथे येऊन ज्यांनी पत्र परिषद भरवलेली होती त्या विद्यार्थ्यांनी, जे काही वीस पंचवीस विद्यार्थी आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझं घर माहीत आहे, माझा मोबाईल नंबर माहीत आहे, माझे मिस्टर कुठे राहतात, माझ्या मिस्टरांचा नंबर, माझ्या घरच्यांचा नंबर, माझ्या आईचा नंबर आणि माझ्या मुलीचा नंबर, सगळ्यांचे नंबर त्यांना माहीत आहेत, ॲड्रेस देखील माहीत आहे. ते काय म्हणतात की तुम्ही तिथे राहिलेच नाही, आमचा फोनच नाही उचलले, आमच्याशी तुम्ही बोललाच नाही, संपर्क साधला नाही, असं होत नाही. आज माझ्याकडे दीडशे दोनशे विद्यार्थी झालेले आहेत या संपर्कामधून. तर सगळ्या विद्यार्थ्यांना मी एक ॲट ए टाइम मी ही गोष्ट सांगणार नाही असं तर होत नाही. दीडशे दोनशे विद्यार्थ्यांना इन्फॉर्मेशन एक्झामच्या वेळेस मी न देता असं तर माझ्याकडे एवढी मोठी चूक तर होणार नाही. हा, एखाद्याचा फोन लागला नसेल, एखाद्याचा नंबर चेंज झाला असेल, त्याला ती गोष्ट मिळाली नसेल, ती मी मान्य करते. पण बाकीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना जर एक्झाम अटेंड केली नसती आणि हे हॉल तिकीट जर त्यांना मिळाले नसेल तर ही रिझल्ट कुठून आले असते मला सांगा. हे फ्रॉड कशावरून म्हणतात ते लोक? हे रिझल्ट तर खोटं नाही बोलत आहे ना.
आणि पत्रकार परिषदनी कशी पत्रकार परिषद भरवली, माझी नाण्याच्या दोन्ही बाजू त्यांनी बघायला पाहिजे होती अशी माझी विनंती होती त्यांना. माझं एक असं म्हणणं आहे पत्रकार परिषदला, नाण्याच्या दोन्ही बाजू तुम्ही बघायला पाहिजे. तुम्ही एकच बाजू बघून माझ्याशी कॉन्टॅक्ट न करता, मला न विचारता तुम्ही पत्रकार परिषद भरून ती चॅनलला माझी जी बातमी सोडली त्याच्यामुळे माझी बदनामी झाली, शिवाय माझा जॉब पण निघून गेला आणि मला मानसिक आणि शारीरिक त्याच्यामुळे त्रास व्हायला लागला भरपूर. काही सांगा, तुम्हाला जर काय विचारायचं असेल तर विचारू शकता. बातमीमुळं आज मी म्हणजे मी जिथं गुरुनानक चौकमध्ये सिव्हिल हॉस्पिटल आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर मी काम करत होते. ही न्यूज व्हायरल झाल्यामुळे ना त्या लोकांनी मला काय म्हणले की गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ह्या गोष्टी चालत नाही, तुम्हाला पण माहीतच असेल कदाचित, कामावर ते करून करून घेत नाही. ह्या एका बातमीमुळं आणि काही खोटे माझ्या आरोप झाल्यामुळं, त्या एका कारणामुळे मला माझी नोकरी गमवावी लागली ना सर, नोकरी. आणि अन्यथा तुमच्याकडे जे विद्यार्थी आले होते त्यांच्याकडे सगळ्यांकडे माझा नंबर होता, त्यांनी माझ्याकडे जाऊन इथे यायच्या अगोदर त्यांनी ऑलरेडी एफ I R दर्ज केली होती. समिती हा मी तिथं मांडूनच आलेली आहे.
मॅडम काय आले नंतर झालं गुन्हा दाखल झाल्यानंतर.
नाही नाही नाही, ज्या दिवशी मला घेऊन गेले ना, तुम्ही म्हणताय ना ते संघटनेचं ज्या दिवशी पत्र तिथं परिषद ह्याच्यामध्ये सदर बाजारमध्ये सबमिट करण्यात आलं त्या दिवशी रात्रभर मला पोलिसांनी तिथंच बसून घेतलं होतं.
हेच सांगतो, पण एवढ्या दिवस आपण काय केला काय म्हणतोय, आपल्या विरोधात एवढा आरोप होत
त्यांना.
मग ते त्यांना कळायला पाहिजे ना सर.
नाही, उगीच कोण कसं करते ना
तर असं कसं
त्यांचं
मॅडम?
उगीच कसं कर चारशे विद्यार्थी असल्याचा आरोप झालाय तुमच्यावर,
काय म्हणणं आहे माहितीये का, अजिबात मग खुलासा देऊ देत मला चारशे विद्यार्थी असं.
नाही नाही मॅडम, मला सांगा, ते पंधरा वीस मुले आली, उगीच कसा आरोप करते तुमच्यावर?
ते तुम्ही मागायला पाहिजे ना तसं.
काहीतरी झालं असेल ना, उगीच कसं करते?
काहीतरी झालं असेल म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे सर माहितीये का,
पुणे सातारावरून आलते मॅडम, इथं लॉजवर दोन दोन हजार रुपये देऊन मुक्काम केले. कोण कशाला करते सांगा बरं तेवढं.
बरं ठीक, त्यांचं काय म्हणणं आहे माहितीये का, इतक्या दिवस कर्नाटकमध्ये पहिली हेल्प होत होती पेपरला, आता अभ्यास न करता ते काय म्हणतात, आता अभ्यास केलेले विद्यार्थी सर पास झालेले आहेत ना. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करून तुम्ही पास व्हा ना. आता जे विद्यार्थी अभ्यास केलेले ते विद्यार्थी पास झालेले, जे विद्यार्थी फेल आहेत, जे विद्यार्थी अभ्यासच केले नाहीत, एक्झामच अटेंड केलेली नाही, तर ते विद्यार्थी कसं पास होणार सर? ते विद्यार्थी पास झाले आणि वारंवार मी त्यांना ही कल्पना दिलेली आहे, बरं ठीक आहे, एकदा तुमचं कॉलेजमध्ये ऍडमिशन झाल्यानंतर त्या प्रिन्सिपलचा नंबर तुमच्याकडे आहे, तुम्ही माझा जर फोन नाही लागला तर ते प्रिन्सिपलला तुम्ही विचारू शकता ना. अन्यथा कॉलेजचे सगळ्यांचे नंबर सगळ्या विद्यार्थ्यांना मी व्हॉट्सअपवर ग्रुपवर पाठवून दिलेले आहेत.
म्हणजे परवा जे इथं प्रेस घेतले ते सगळे नापास झालेले आहेत का पोरं, असं विचारायला लागलो.
नाही, त्यामध्ये पास झालेले पण आहेत.
मग ते कशाला घेतले प्रेस असं म्हणालो.
मग आता ते त्यांना कळायला पाहिजे ना, आम्ही पास आहे, ऑलरेडी फर्स्ट इयर एक्झाम झालेली आहे, मी फर्स्ट इयरचे पाच माझ्याकडे.
तुमचं कम्युनिकेशन झालं नसेल
असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे.
इतक्या वर्षी विद्यार्थी माझ्या ऐकण्यात होते, सांगण्यात होते. काय बघा, प्रत्येक गोष्टी पाचशे बोटं सारखे नसतात. काहीतरी एखादा व्यक्ती जर कोणी ह्या विरोधात असेल तर त्या कॉलेजवाल्यांनी पण त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला की बाबा तुम्ही या, एक्झाम अटेंड करा, एक्झाम अटेंड करून तुम्ही पास व्हा.
बरं, तुम्ही या काय
पहिले कर्नाटकमध्ये हेल्प होत होती, आता नाही होत आहे, पहिलं होत होती खूप काळापूर्वी, आता वरूनच गव्हर्नमेंटकडूनच अन्यथा ते मान्यताच देत नाहीये की आता हेल्प इथून पुढे बंद केलेली आहे.
हा.
हेल्प हा प्रकारच पूर्ण कर्नाटकमध्ये बंद केलेला आहे. आता इथल्या कर्नाटकच्या किंवा युनिव्हर्सिटीचं किंवा ते इन्स्टिट्यूशनचं म्हणणं काय आहे की विद्यार्थी इथून पुढे कंपल्सरी अभ्यास करूनच पेपर द्यायला पाहिजे.
प्रत्येक विद्यार्थ्यांनी ती कन्सल्टन्सीच्या मार्फतच मी फीस भरलेली आहे. त्याचे सगळे पाठपुरावे मी पोलिसांना मी त्याची पूर्तता केलेली आहे. आणि ते सर काय म्हणते, आम्ही कॉलेजला लेटर वगैरे पाठवून, पोलिसांचे जे पी एस I वगैरे असतात त्यांनी म्हणले की आम्ही कॉलेजला त्याचे लेटर्स वगैरे पाठवतो विद्यार्थ्यांचे आणि ऍडमिशन झाले की नाही आम्ही बघून त्याची पूर्तता करून तुमचं काय असेल तुम्हाला सांगू म्हणजे कळू तुम्हाला. अन्यथा माझ्यावर अजून कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही, फक्त चौकशी बसवलेली आहे. चौकशी बसवलेली असताना विद्यार्थ्यांनी माझ्यावर आरोप करून आरोप करून ते करून परत ह्या आरोपामध्ये तर तुम्हाला एक मोबाईल दाखवतो करण्यात आलेला आहे. मी अजून ऑन ड्युटी होते त्या दिवशी. मग मला सांगा माझी मानसिक स्थिती काय झाली असेल. बरं ठीक आहे, मी तुम्ही म्हणताय सगळेजण की इतक्या दिवस का बसलात मॅडम तुम्ही, इतक्या दिवस का बसायचे, इतक्या दिवस एक्झाम रीतसर होत होते, सगळे विद्यार्थी पास होत होते, पेपर देत होते. काही विद्यार्थी म्हणले की आम्हाला अभ्यास होत नाही, आमचं ऍडमिशन एक्सटर्नल आहे, आम्ही अभ्यास करू शकत नाही, आम्हाला जर हेल्प होत असेल तरच आम्ही पेपरला येतो, अन्यथा आम्ही पेपरला बसणार नाही. हे विद्यार्थ्यांचं माझ्याशी बोलणं आहे.